नमस्कार मंडळींनो, मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी नक्कीच घेऊन येत असतो. तसेच विविध प्रकारच्या योजना ज्या सामान्य जनमानसापर्यंत पोहोचत नाही त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचा हा प्लॅटफॉर्म नेहमीच करत आलेला आहे, करत आहे आणि करत राहील. तर मंडळींनो, आज पुन्हा एकदा अशीच एक नवीन योजना आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे, जी की महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याची आहे. तर मित्रांनो, या योजनेबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मित्रांनो, जर आपण आमच्या या जर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले जर नसेल तर सर्वात आधी सबस्क्राईब करा, लाईक करा व त्याचबरोबर ही जर माहिती जर आवडली तर ही माहिती आपल्या सर्व मित्र नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच तुमच्या सूचना देखील आम-, आम्हाला नेहमी कमेंट करत चला. त्या सूचनांना उतराई होण्याचं किंवा त्या सूचनांचं पालन करण्याचं काम आमच्यातर्फे नक्की केल्या जाईल. तर मित्रांनो, आजची जी काही योजना आहे त्या योजनेबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. मित्रांनो, आजची जी आपली जी योजना आहे ती म्हणजे गाय गोठा अनुदान आणि या योजनेसाठीचे जे अर्ज आहेत ते अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या गाय गोठा अनुदानासाठी अर्ज करायचा आहे. ग्रामीण भागातील शेत सर्व शेतकऱ्यांसाठी ही योजना अतिशय फलदायी आहे. आणि नेमकं या गाय गोठ्याच्या जी काही फाईल आहे, जी काही योजना आहे, त्याच्यामध्ये अनुदान कशा पद्धतीने मिळतं, त्याच्यासाठी काय काय कागदपत्र लागतात याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं मात्र विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याकडील जी जनावरांची संख्या आहे त्यानुसार शासन आपल्याला अनुदान देत असतं. तर या ठिकाणी बघू शकता आपण, जर आपल्याकडे दोन ते सहा जर जनावर जर असेल तर त्यासाठी शासन आपल्याला देत आहे सत्याहत्तर हजार अनुदान. त्याचबरोबर हीच जनावरांची संख्या जर आपल्याकडे सात ते बारा जर असेल तर यासाठी शासन देत आहे म्हणजे दुप्पट एक लाख चोपन्न हजार रुपये अनुदान देतं. आणि हीच संख्या जर आपल्याकडे जनावरांची जर तेरा ते अठरा जर असेल तर दोन लाख एकतीस हजार रुपये आपल्याला गायगोठ्यासाठी अनुदान हे मिळत असतं. तर मित्रांनो, गायगोठा ही अतिशय आपल्यासाठी आवश्यक म्हणजे सर्व शेतकऱ्यांसाठी गरजेची गोष्ट आहे गायगोठा, जेणेकरून आपली जनावरं सुरक्षित राहतील.
तर या पद्धतीचं अनुदान जे आहे ते शासन आपल्याला देत असतं. त्याच्यामुळे या यापैकी आपण कुठल्या गटात मोडतात त्या पद्धतीने आपल्याला फाईल करायची आहे. त्याचबरोबर ही फाईल करण्यासाठी आपल्याला कागदपत्र काय काय लागतात ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सातबारा लागणार आहे, म्हणजे तुम्ही शेतकरी असल्याचा पुरावा तो आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आठ अ चा उतारा, आठ अ चा उतारा देखील तुम्ही तलाट्याकडून घ्यायचा आहे किंवा ऑनलाईन देखील मिळून जातो. त्याचबरोबर ग्रामपंचायत मध्ये तुम्हाला गाय गोठ्यासाठीचा ठराव, हा जो ठराव आहे तो सुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जी काही जनावर आहे त्या सर्व जनावरांचा एकत्रित फोटो आणि ज्या ठिकाणी तुम्हाला गाय गोठा बांधायचा आहे त्या जागेचा फोटो सुद्धा तुम्हाला या कागदपत्रांमध्ये लागणार आहे. त्याचबरोबर तुमची जी वैयक्तिक कागदपत्रे आहे, ज्या व्यक्तीच्या नावावर तुम्हाला गायगोठा घ्यायचा आहे म्हणजे सातबाऱ्यावर देखील त्या व्यक्तीचं नाव असलं पाहिजे. तर तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, त्याचबरोबर तुमचं बँक पासबुक लागणार आहे, त्याचबरोबर पासपोर्ट फोटो सुद्धा तुमचा लागणार आहे आणि तुमचा मोबाईल नंबर. महाडीबीटी द्वारे ही जी रक्कम आहे अनुदानाची ही थेट तुमच्या खात्यात जमा होते, त्यासाठी तुमचं पासबुक असणं आवश्यक आहे. आणि मोबाईल नंबर, ज्यावेळेस तुमचं जी रक्कम आहे ती जमा केल्यानंतर एक ओटीपी येतो, त्यासाठी तुमच्या मोबाईल नंबरची आवश्यकता आहे. ही जी कागदपत्र आहेत ही अगदी सहजपणे उपलब्ध होणारी आहेत. तर मित्रांनो, या कागदपत्रांची एक फाईल बनवून तुम्हाला ती ग्रामपंचायत मध्ये जमा करायची आहे आणि ग्रामपंचायत नंतर ती जी फाईल आहे ती मंजूर करते, पंचायत समितीकडे पाठवते. किंवा तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन देखील गायगोठ्याचा जो फॉर्म आहे तो घेऊन त्याला ही कागदपत्रे अटॅच करून तो फॉर्म त्या ठिकाणी तुम्ही भरू शकता. तर ही अतिशय महत्त्वाची जी माहिती आहे ही आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. आणि Sarthi Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला आपण जे प्रेम देत आहात त्याबद्दल तुमचं खरोखरच मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका व आपल्या सूचना नक्की कमेंट करा. धन्यवाद.